Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
काय करू मी? आंतरवालीजवळच एक अ, दोन चार किलोमीटरवरती अ, मतदानाचं केंद्र आहे शहागड आणि शहागडच्याच अ, अंतर्गत गोरीगांधारी अ, तिथं अ, ग्रामपंचायत अंतर्गत मतदान आहे, तिथं करायला चालू आहे. कारण लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे आणि आपण ते अ, आरक्षण आपण मतदान केलं पाहिजे. मराठा समाजालाही आणि महाराष्ट्राच्या जनतेलाही माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी शंभर टक्के मतदान करा, कारण मतदान आपण केलं पाहिजे. आपल्या अ, लोकशाहीचा उत्सव आहे हा मोठा.
अरे गुंतू नका हो त्याच्यात. आवळे साहेब पाठीमाग घ्या, या पाठीमाग, या पाठीमाग घ्या तो मोबाईल घ्या मागच्या तुमचा.
हो, चला बाहेर थांबा थोडं, थोडं बाहेर थांबा बाकीचे.
दादा तुम्ही असं या ना जरा. हा मॅडम.
ते मारू नका ना.
व्हिडिओ घेऊस तर सर. थांबा, फोटो घेऊन दे. थांबा ना भाऊ, एकदा वर.
माझं शरीर मला अ, खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाही आहे, तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे. लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे म्हणून आलो आहे. समाजाने, मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचे आणि सगळ्या जनतेनं पण करायचे. परंतु करताना एक लक्षात असू द्या की आपले लेकरंसुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत, की जे <coughs> आपल्या अ, लेकरांना अ, जे हक्कासाठी न्यायासाठी लागते तेही डोळ्यासमोर ठेवायचे. मी सांगताना सांगितलेलं की तुम्ही अ, कोणालाही मतदान करा, मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा, कारण या निवडणुकीत मी नाही आहे. अ, समाजाच्याच अ, खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस. म्हणून फक्त एक गोष्ट अ, खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूनं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य अ, समाजानं करावं. यावेळेस अ, जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही, कुणाला पाठिंबाही दिलेला नाही, नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय. उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखल करावा असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस पाडणारे बना, जर सहा जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण. विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस, कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे, मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे, बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण आहे. मैदानात त्यावेळेस उतरू, देणारे बनू. परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या, त्याचा मा करायचा, महावि महायुती महाविकास आघाडी सारखेच आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच आहेत म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे, दोघांनी आम्हाला नाही ठेवलेला नाही, दोघांना आमच्या लेकरांचं वाटोळं केलं आहे. त्यांनी काय चाळीस पंचेचाळीस वर्ष समाजाला म्हणून काय दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजं आत्ता काहीही दिलेलं नाही आहे. परंतु आता नाविलाज आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा, परंतु आपल्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी बाजून असला पाहिजे. आणि यावेळेस इतकं ताकदीनं पाडा पाडणाराला कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे, इतक्या एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी.